तर हॅलो, गुड आफ्टरनून. तर कशा आहात सर्वजण? हसताय ना? हसत राहा आणि हसल्याने पॉवर मिळते. तर येस, हृदयांश नाही आहे म्हणून मी ब्लॉग ओपन करते. जर हृदयांश आला तर नक्कीच आपण परत एकदा ब्लॉग ओपन करूया. तर आज आहे 7 तारीख आणि आता वाजले आहेत 3. मी ऑफिसवरनं जाऊन आली आणि आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठी कशी साजरी केली जाते किंवा कसा कसा करतात, कशी तळी भरतात वगैरे, ती ह्या सगळ्या गोष्टी मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासाठी घेऊन येत आहे किंवा आमच्याकडे कसे करतात मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला नक्की आवडेल हा ब्लॉग बघायला, तर तुम्ही बघत राहा. आणि जसं मी बोलली की हृदयांश गेला आहे बाहेर, त्यानंतर तो आला की बघूया काय काय घडतं ते आणि कशा कशा गोष्टी पुढे होतात ते. तर तुम्ही पण चंपाषष्ठी करतात का आणि तळी भरतात का ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हृदयांश,
हा मम्मी, कधी ब्लॉग स्टार्ट केलेला?
मी दुपारी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. आणि आज काय माहिती आहे ना? काय?
बाप्पाचा दिवस.
येस, खंडेराव. चंपाषष्ठी म्हणतात. काय म्हणतात?
चंपाषष्ठी.
मी तुला चंपाषष्ठीची कहाणी सांगेल थोड्या वेळात. ओपन नाही करणार ब्लॉग? नाही का? जाणार आहे आपण उद्या. प्रॉमिस.
उद्यासाठी नाही.
प्रॉमिस.
पाहणार नाही.
प्रॉमिस.
नाही.
प्रॉमिस. मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकरांनी मार्तंड हे रूप घेतलं आणि हे जे युद्ध होतं हे 6 दिवस चाललं. तर मार्गशीर्ष महिन्यातील षष्टीला हे युद्ध संपलं म्हणून तो विजयाचा दिवस म्हणून आपण चंपाषष्ठी अशी साजरी केली जाते. इथे मी तळीची तयारी करते आहे. थोड्याच वेळात आम्ही तळी भरू.
नंबर.
सर्वांनी हृदयांची रील बघितलीच असेल ना? New one added. कुठली गाडी ही?
Bugatti bike.
Bugatti bike.
Bugatti bike आहे का?
हा.
तर आता आम्ही तळी भरतोय.
ई हा.
हृदयांचे सर्व फ्रेंड्स येतात आहे ना?
सेम बुकटी बाईक, बुकटी.
आहे का?
हा, बुकटी बाईक ही.
मग तुला माहित नव्हतं? मला तुला माहिती आहे.
नाही, मला नाही माहिती. ही जावर.
12 लाखाची, जास्त नाही.
घ्यायची का?
हा. तीन येतात, 12, 13 लाख, 13,30,000 आणि 16 लाख.
हा, घेऊ.
कोणती? 16 ना?
त्याच्यापेक्षा मला एक थार घेऊन द्या ना.
थार नको.
मग?
बाईक घेऊ.
नको ना.
हे बाईक.
मला थार घेऊन द्या, मग बाईक घ्या तुम्ही.
ई आया.
हायाबुसा.
जे कोणाला आवडती
जॉन अब्राहम.
नाही.
गुड इव्हिनिंग. तर मी जसं दुपारी बोलले की <laughs> हृदयांश आला होता आणि हृदयांश रुसला पण होता माझ्यावर ना.
हा, आता नाही.
आता नाही आहे ना, आता हॅपी आहे ना. तर तळी भरणार आहोत आता आम्ही. बघा, नैवेद्याला ठेवलंय भरीत आणि भाकरी आणि दही.
येस. ते कुठे गेलं?
त्यानंतरून इकडे तळीचं ताट बनवलेलं आहे.
15 लाख, 13 लाख.
जे घरातले आपले टाक आहेत ते टाक ठेवलेत आणि खोबऱ्याची वाटी, हा कलश भरलेला आहे आणि 5 पानं आंब्याची आणि ही विड्याची पानं आहेत.
मी काय असं लाईनीत लिहिलेलं 15 लाख.
25 लाखाची.
आणि हे दोघांचं चाललंय गाडी घेण्याचं काम.
गाडी बाईक आहे, भुसा बाईक आहे, भुसा नाही, बुकटी बाईक.
बुकाटी घ्यायची का? तर हृदयांश घेणारे बुकाटी. कालच बुकाटी घेऊन आला, आता रिअलवाली बुकाटी घेणार आहे ना.
हा, येस.
25,91,000.
पप्पा, मला त्याचं ते.
रायाच्या मंदिरामध्ये
केवढी लाईन आहे बघ ना. हा पुढे होतो.
बोल खंडेराव महाराज की. जोरात जोरात पोट. हा, आता तिकडं दे पाणी, पहिले पाणी तिकडे दे. असं टाक.
बस त्या दादावर. हा, पिऊन घेते.
भेटलं तर बघू किंवा मग उद्या येऊ ना तेव्हा बघू. आता हे बघ गर्दी बघ केवढी. मम्मी आहो त्या तिकडनं लाईन आहे तशी तशी तशी. हा ना, केवढी मोठी लाईन आहे.
ते 2 वाजता नंबर लागायचा
हो ना. जायचं मग?
आ?
जायचं घरी मग?
कुठे?
हा मग बा एकटी आहे, तिला झोप नाही यायची चला.
हा, खूप गर्दी आहे, उद्या येऊ. तर आम्ही आलो होतो गंगेवर. गंगेवरचं हे मंदिर आहे, पण इकडे खूप जास्त गर्दी आहे. आमचं तिकडे दर्शन झालं. चल, पूर्ण ब्लॅक आहे, बघितलं?
हा, थोडंसंच वाईट आहे.
बघणार आहे पण मी तुझ्याकडे.
नको ना बघू.
मी बघणार आहे ना पण.
नको ना.
तर आम्ही आलो होतो कपालेश्वर मंदिरला आणि खूप छान दर्शन झालं ना.
ई मम्मा, खाली तर पण आपली हा, ग्रे आणि येल्लो शॅडो येऊ राहिली.
शॅडो.
आता बघ किती मोठी झाली. डायरेक्ट खालीपर्यंत जाऊ.
तर खूप छान असं शनिवारचं दर्शन झालेलं आहे कपालेश्वरचं, हो ना?
या.
फ्रेश फ्रेश वाटतंय मस्त.
सो हॅलो गाईस, आता आम्ही चाललोय पंचवटीत.
कशाला?
नाही माहित, मला नाही सांगितलं.
<laughs> पंचवटीमध्ये आहे रांदल माचा कार्यक्रम, तर तिथे आम्ही प्रसादाला चाललोय. तर कसे दिसतोय आम्ही दोघं पण. चलो तर जाऊया.
हा, येस.
ओके.
અડશો નહીં, મઢને અડશો નહીં, દૂરથી પ્રણામ કરો. માં બધાને જોઈ. આ મંદિર को कोई हाथ मत लगाओ, कलश स्थापना को हाथ मत लगाओ.
तर welcome back. तर आम्ही आलो आहे घरी.
येस.
तर आज आहे संडे. सकाळी तुम्ही बघितलं थोडीशी गडबड होती, त्यामुळे जास्त काही बोलता नाही आलं. तर आम्ही गेलो होतो ते रांदलमाच्या प्रोग्रामला आणि त्यानंतर आम्ही आलो आहे घरी. आणि घरी आल्यानंतरून संध्याकाळी आम्ही गेलो होतो हाऊस ऑफ मिरॅकल फिस्टला. तर फिस्ट फॅमिली फिस्ट असतं ते.
फेस्ट. हा.
तर फॅमिली फिस्ट होतं ठक्कर डोमला.
तर ते 2 दिवस होतं ॲक्च्युली. त्याच्या तिकीट्स वगैरे बुकिंग ऑनलाईन पण बुकिंग होते आणि तिकडे गेल्यावर पण होतं. तर ते गेल्या 2-3 वर्षापासून नाशिकमध्ये होतं आहे आणि म्हणजे लास्ट टाईमच आम्हाला जायचं होतं 23च्या फीस्टला, पण जाता आलं नाही, म्हणून आम्ही 24च्या आज गेलो होतो. 24च्या.
तेव्हा पण होतं का?
2024, हां, एव्हरी इयर होतं ते नाशिकमध्ये. तर नेक्स्ट इयर पण असेल, तर 2 दिवसांसाठीच असतं ते. तर नेक्स्ट इयर नक्की ट्राय करा. जे लोक गेले नसतील त्यांनी नक्की ट्राय करा नेक्स्ट इयर. तर खूप छान छान गोष्टी होत्या तिथे. खूप सारे स्टॉल लावलेले होते, फूड कोर्ट पण होतं. त्यानंतर लाईव्ह कॉन्सर्ट होतं, म्हणजे खूप छान छान सॉन्ग चालू होते आणि क्रिसमसचा सेट पण होता तिथे. जवळजवळ 30 फूटचा क्रिसमस ट्री होता. छान असे सेल्फी पॉईंट्स बनवलेले होते. लहान मुलांसाठी खूप छान छान क्राफ्ट वगैरे बनवले होते. ॲक्च्युली आम्ही खूप लेट गेलो, पण एवढं काही भेटलं नाही हृदयांशला, पण जितकं भेटलं तितकं ठीक आहे.
I am happy.
Yes.
हा, पण मग कॅश न्यावा लागल.
येस, कॅश पण लागते तिकडे, कारण ऑनलाईन म्हणजे खूप ठिकाणी ऑलमोस्ट ट्रान्झॅक्शन होऊन गेलेले होते, म्हणजे आउट ऑफ झालेले होते, त्याच्यामुळे ते कॅशच घेत होते, हा ना?
येस.
पण मजा आली ना?
हो. काय काय एकाने तर फ्री फ्री एका एका
किती मजा! एका स्टॉलवर हृदयांशला दोन दोन कप केक दोन कप केक फ्री भेटले, हा ना?
दोन कप केक फ्रीमध्ये. 200. Yes ma'am.
मस्त हॅपी ना?
आणि ते एक स्टिकर मिळालं ते तिकडे.
हां, एक स्टिकर पण भेटला. तर हे जे फेस्ट होतं हाऊस ऑफ मिरॅकलचं, तर ते 7 आणि 8 तारखेचं होतं आणि आज आहे 8 तारीख आणि आम्ही आज गेलो होतो संडेला. तर नक्की नेक्स्ट टाईम सर्वांनी ट्राय करा.
येस, आणि ते सांता क्लॉज सोबत पण मी फ्रीमध्ये फोटो काढला.
येस, फोटोज काढले. ॲक्च्युली तिथे सगळ्या गोष्टींना तिकीट्स होते, पण आम्ही खूप लेट गेल्यामुळे ऑलमोस्ट 9:30 झाले होते आणि 10ला शो संपणार होता मग आणि आम्हाला अर्धा तास भेटला, पण मजा आली.
येस.
तर अशाच एका परत नवीन व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला भेटू. तोपर्यंत सर्वांनी आपली
काळजी घ्या.
आणि सर्वांनी व्हिडिओला
लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा आणि थंडीपासून थोडं वाचून राहा.
येस, खूप थंडी वाढली आहे नाशिकमध्ये, कुडकुड कुडकुड आहे, हा ना? <laughs> चलो, तर take care, bye, good night.
Bye, good night.